तब्बल एकोणऐंशी वर्षानंतर श्रावण मास सोमवारपासून सुरू होण्याचा दुर्मिळ योग यावर्षी आलाय. श्रावण मासानिमित्त त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात दररोज पहाटे पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत तर सोमवारी पहाटे चार वाजेपासूनच भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. कपालेश्वर मंदिर देखील भाविकांना दर्शनासाठी रात्री बारा वाजेपर्यंत खुले असणार आहे. दर्शनासाठी भाविकांची संभाव्यता गर्दी लक्षात घेता त्र्यंबकेश्वर इथे दर्शन रांगेत पाण्याची व्यवस्था केली असून प्रसाद म्हणून बुंदीच्या लाडूंचे वाटप केले जाणार आहे. शहरालगत पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
नमस्कार, मी श्रद्धा दुसाने, कपालेश्वर विश्वस्त. आज श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आहे आणि हा योग अनेक वर्षांनंतर हा आलेला योग आहे. आणि आज सकाळपासून मंदिर चार वाजेपासून भाविकांसाठी दर्शनासाठी उघडे आहे. ते रात्री बारा वाजेपर्यंत दर्शनासाठी भाविकांसाठी दर्शनासाठी उघडे राहणार आहे मंदिर. आणि आज सकाळी चार वाजेपासून तुम्ही जर का बघत असाल, महिला आणि पुरुष यांनी अत्यंत गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. आणि यांच्या सुरक्षेसाठी आपण पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे, बाउन्सर्स ठेवलेले आहेत. सूर्य अकॅडमीचे काही नवीन ट्रेनिंग असलेले मुलंसुद्धा इथे सेवाभावा देत आहेत. तर अशा प्रत्येक भरपूर प्रकारे इथे आम्ही सुरक्षा बंदोबस्त ठेवलेला आहे आणि स्वयंसेवक म्हणून पण इथे भरपूर जण आहेत. तर आज भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण कुठेही होत नाहीये.
तर शहरातील सोमेश्वर कपालेश्वर मंदिरातही एक लाखांपेक्षा अधिक भाविक दर्शन घेतील असा अंदाज मंदिर प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. Bureau report, nine news Maharashtra, Nashik.